आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा. नांदणी पंचक्रोशीत स्वर्गीय शामराव पाटील यड्रावकर अण्णांचे विचार सर्वत्र पसरवून यड्रावकर गट ज्यांनी वाढवून मजबूत करण्याचे काम केले, असे नांदणी गावातील शरद कारखान्याचे संचालक, यड्रावकर गटाचे गटनेते, समाजसेवक माननीय संजय बोरगावे यांच्या वाढदिवसानिमित्त गावातील अनेक मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी कुर्डे उद्योग समूहाचे सर्वेसर्वा माननीय राजू कुर्डे, तसेच माननीय अजित लठ्ठे, सागर लठ्ठे, शीतल उळागड्डे, अशोक कारंडे, जयपाल बेनी चेटगे, अमोल भगाटे, संजय कुर्डे, बाबासो बागडी, इब्राहिम मोमीन, हर्षद आवटे, जिनेश्वर शंभू शेटे, चंद्रकांत दानोळे, शीतल नरदे, विकास शिंदे, अनिल गावडे, हसन मुरसल, अप्पालाल शेख, ग्रामपंचायत सदस्य दीपक कांबळे, असगर लकडे, बालचंद मोमीन, अप्पा मुलानी, जावेद बांदार, सत्ता पटेल सत्तार पटेल, बाबुराव ऐनापुरे, राजू समराई, इरफान बांदार, प्रशांत लट्टे असे अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी माननीय संजय बोरगावे यांनी इब्राहिम मोमीन यांच्या मोमीन मोहल्ला येथे इफ्तार पार्टीमध्ये आपली उपस्थिती लावली. सर्व मुस्लिम बांधवांना रमजान या पवित्र महिन्याच्या शुभेच्छा दिल्या.